आपले सर्वांचे KM व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त 5 ओळींचे छोटे व सुंदर भाषण. चला तर मग ऐकूया 5 ओळींचे छोटे व सुंदर भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गुरुजनवर्ग आणि माझ्या बाल मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे, ते आपण शांतपणे ऐकावे ही विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेश मधील महू या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी, आईचे नाव भीमाबाई आणि पत्नीचे नाव रमाबाई असे होते. त्यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतो. ते दलितांच्या हक्कासाठी लढले. भारत सरकारने त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. धन्यवाद. असेच सोपे शालेय भाषणे, निबंध, बोधकथा व विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे KM video subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.